चौदा हजारात पूर्ण लग्न झालं याचं. पूर्ण लग्नाची शॉपिंग इथे चौदा हजारात झाली. हा मुलगा बघा किती क्यूट दिसतोय. ह्याला दे एक लापा दे, लापा दे याला. कोणता आवडतोय तुला विलास?
हा बेस्ट वाटतो थोडा.
हा
हा बेस्ट वाटतोय म्हणजे असं जरा. कसं वाटतंय विशाल?
तुला कसं वाटतंय सांग.
तू सांग, मी काय घालणारच आहे. <laughs> दुसऱ्यांना आवडलं पाहिजे.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी माझा एक फ्रेंड आहे ऑफिसमधला, म्हणजे भावासारखा आहे एकदम जीवा भावाचा. त्याचं लग्न आहे पुढच्या महिन्यात मार्चमध्ये. त्याच्या लग्नाची शॉपिंग करायला चाललो आहे. म्हणजे त्याला लग्नासाठी शेरवानी वगैरे असं शिवायचं आहे, तर त्यासाठी मी उल्हासनगरला चाललो आहे. तर मित्रांनो आपण भेटूया. तो आता मला साकीनाक्याला भेटेल आणि आम्ही सगळे जाऊ एकत्र. तो आहे, त्याच्यासोबत त्याचे दोन तीन गावातले मित्र आहेत. आम्ही जातो, कशा प्रकारे एक्सप्लोर करतो ते नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तू का लपते, तू का लपते? ही बघा, ही व्हिडिओ बघून आज पळाली. आई आहे माझी, तुम्ही बघितलं असेल हिला व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आताच आम्ही उल्हासनगरला पोहोचलो आहे. मगाशी साकीनाक्याला भेटला, बोललो ना भाऊ याचं लग्न आहे आपलं विलासचं, आणि हा त्याचा भाऊ आहे केतन. तर आता आम्ही चाललोय उल्हासनगरला, शॉपिंग वगैरे करू. तर फायनली आता आम्ही पोहोचलोय इथे उल्हासनगरला आणि नाश्ता घेतलाय, छोले आणि भटुरे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे इथे भेटतात. इथे फेमस असं लिहिलंय त्यांनी, दिल्लीचे छोले भटुरे. मित्रांनो उल्हासनगरमध्ये गजानन मार्केट हे करून फेमस आहे, इथेच आलोय आम्ही. हे बघा पूर्ण असे शॉप लाईन आहे, गल्ली गल्लीमध्ये आतमध्ये खूप मोठं शॉप आहेत. ॲक्च्युली खूप मोठं मार्केट आहे. बघू आता जाऊ आम्ही तिथे, शॉपिंग वगैरे करू आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवीन पूर्ण मार्केट, आम्ही जेवढं फिरू तेवढं. किती मोठे मार्केट आहे बघा, लहान पोरांपासून सगळ्यांचे कपडे भेटतात इथे. मुलींचे, लहान मुलांचे, मुलांचे, सर्व प्रकारचे इथे कपडे भेटतात.
अरे बापरे.
हा मुलगा बघा किती क्यूट दिसतोय. ह्याला दे एक लापा दे, लापा दे याला. तर आता आम्ही मार्केट वगैरे फिरून येतोय. बघू इथे खूप सारे शॉप्स आहेत. बघू
या साहेब, काय पाहिजे साहेब?
कोट पाहिजे होता, कोट
आहे ना आपल्याकडे. कोणाची माप आहे?
ह्याच्या मापाचा.
या बरं, या. लय भारी. या तुम्ही साहेब, बघून घ्या.
ठीक आहे, thank you काका.
शेवाणी शेवाणी कोट सगळे भेटेल.
कुठे चाललोय रे गुप्त रस्त्यात? केतन ये. तर आता आम्ही आलो इथे शॉपमध्ये. हा भाऊ बघा बघतोय इथे ब्लेझर. कोणता आवडतोय तुला विलास?
हा बेस्ट वाटतोय थोडा.
हा
हा बेस्ट वाटतोय म्हणजे असं जरा हो. हा साडीवरती ना मॅच होईल ना.
बघा, हा लग्नाचा शालू आहे, त्याच्यावर हा ब्लेझर बघतोय. एक काम कर, ट्राय करून ये जा.
जातो ट्राय बघतो.
खूप छान शॉप आहे बघा, सगळं इथे रिझनेबल रेटमध्ये भेटतो. तर मित्रांनो बघा, यांनी आता वेअर करून बघितलाय, आवडला याला पण आणि मला पण बघायला छान वाटतंय. तर बघू अजून एक दोन असतील तर ट्राय करतो, नाही तर मग हाच फायनल करू. आवडलाय बघू, प्राईज वगैरे रिझनेबल असेल तर नक्कीच हा घेऊ आम्ही. ब्लेझर फायनल केलाय हा बघा, हा ब्लेझर फायनल केलाय. आणि आता साखरपुड्यासाठी कुर्ता बघतोय.
चेंज करून.
नवरीच्या साड्या घेऊन आला.
हा लग्नाचा साडा आहे आणि हा साखरपुड्याचा साडा आहे.
कसं वाटतंय विशाल?
तुला कसं वाटतंय सांग.
तू सांग, मी काय घालणारच आहे, <laughs> दुसऱ्यांना आवडलं पाहिजे.
फायनली साडीवर साखरपुड्यासाठी त्यांनी कुर्ता मॅचिंग केलाय. ब्लेझर पण फायनल झालाय
हे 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 फोल्ड होते.
आणि आता कुर्ता मॅचिंग झालाय.
फोल्ड होते. नाही नाही, तो हा- हा दाबतोय त्याला.
हे मस्त सजेस्ट करतायत आम्हाला.
नाही, खाली हात कर, खाली हात कर.
हा
हे बघ,
माझ्याकडे बघा हा शर्ट आहे ना, तो सीन झालाय.
जमा करतो.
वरचा काय त्यांच्यातच आहे. हा जो फिटिंग लुकिंग बघता ना तुम्ही, मुवमेंट मुळे असतो, बाकी काय नाही.
हा पूर्ण आठवडे.
हा, एक नॉर्मल आयनिंग करून तो मस्त कडक.
शॉपचं नाव काय वाचलंच नाही आम्ही. शॉपचं नाव काय?
मारुती क्रिएशन.
अच्छा, मारुती क्रिएशन, बदलापूर.
आता हे ना दुसरं वाटतं
बदलापूर बोलतोय, उल्हासनगरला मारुती क्रिएशन शॉप आहे.
म्हणजे इथेच समजतं ना, फोल्ड होतं बघ, जमा होतं.
खूप छान आहे. आम्ही पहिल्याच शॉपमध्ये आलो आहे आणि इथेच पसंत केलं आहे, म्हणजे खरंच खूप छान आहे. इथे व्हरायटीज वगैरे भरपूर आहेत, तर नक्कीच तुम्ही या इथे व्हिजिट करा.
आणि हे त्याला दाबतो दाबतो.
साखरपुड्याची ड्रेसिंग झाली, लग्नाची झाली, आता नवरदेव निघणार त्याची तयारी चालू आहे.
मगाशी मला पटत नव्हतं.
खाली धोतर घेतलं आहे मी.
की तुम्ही मेमरीज बनवता ऍक्च्युली, है ना?
हो, युट्यूब चॅनल.
कशाने?
अच्छा, काय नाव आहे?
बोलले दोन तास पण नाही घालवते.
तुमचं चॅनल, तुमचं दुकानाचं पण नाव द्या ना.
तरी मी चार पण
विशाल.
Explore with Vishal.
Explore with.
तुम्हाला देतो, सबस्क्राईब करा नंतर.
आपला पण युट्यूबचा चॅनल आहे.
अच्छा, आहे का?
हम्म.
ठीक आहे, नक्कीच बघू आम्ही, सबस्क्राईब करू. यांचा पण यूट्यूब चॅनल आहे, Maruti creation three five two eight.
चला रे माझी पेटा पण नवरा बाहेर पडला.
नको तिकडे, नको इकडे बघ.
नवरदेव निघतोय आता.
त्याच्यावर याच्यावर तेच भारी आहे.
घोडा कुठे आहे? घोडा उभा आहे खाली.
याच्यावर तीच तुला बसणार.
हा, बस बस बस, नाही पुढे पुढे. हा,
नवरदेव बाहेर चाललाय.
घोडा कुठे आहे तुझा?
काय जवळ घे रे.
हा काय तिकडे तिकडे तिकडे.
छान वाटतंय, फक्त केस छान नाही वाटत आहे.
अरे थांब ना, ते बनवायचे आता, त्याचं पण काम करायचं त्याच्यावर.
हा, मस्त आहे.
नंतर तो ओळखणार नाही मला.
मोती बी
हा मित्रांनो, कसा वाटतंय मला कमेंट करून सांगा नवरदेव आपला.
कुठून कापड आणलास?
त्या याच्यावरती हे पण द्या ना तो. मग तुला टोपी नाही सुटवणार, तो तसाच फेटाच
फेटा
टोपी माझ्याकडे
घ्यायला.
हे बघ, अशी टोपी येते
नाही, फेटे आहे.
फेटा दाखवा ना येल्लो मध्ये एक.
येलो थोडा आंबा कलर नाही, दुसरा कलर बघा समोर, बनाना कलर.
अशी दिसते भारी.
म्हणजे हे याचा याला मॅच नाही होणार. याचा क्रीम कलर चालतो का?
मग तू काय टोपी घालणार ना, अशी घालणार की असा फेटा टाकणार?
रेड मध्ये चांगलं होतं.
मला तर याच्यावर फेटाच वाटत तुला.
चल. हा असं.
हे तर घेऊन तर बघ, असं नॉर्मल फेटा डोक्यात टाकायला.
हा
एक असा रेग्युलर ट्राय करायला द्या ना त्याला एक एखादा.
येलो मध्ये आहे बघ.
येलो मध्ये कोण? हा हा, खाली आहे माझी.
ते बघा तिथे येलो मध्ये.
दीपक भाई देऊ तो अपना येलो कलर का फेटा.
त्याच्यावर लुक भारी आहे, पण त्याच्यावर मला नाही खालची दुपट्टा
भारी.
विषय नाही, पण तो कलर कलर
त्याच्यात पण आहे माझ्याकडे.
त्याच्यात पण ऍडजस्टेबल आहे, मस्त रे.
हा ते असतात.
हा, मग तुला हातामध्ये
हा, आता नवरा वाटतोय, फक्त थोडा मॅचिंग नाही होत आहे, पण मस्त वाटतोय.
हा जास्तच येलो आहे थोडा लाईट. हा तो एक तो एक हा तो बरोबर आहे.
आता वाटतोय नवरदेव.
आज काय अकरा आहे ना? दहा.
फायनली घेतलाय भावाने, बिलिंग चालू आहे आता. विलास, पार्टी लागेल पार्टी.
कधी तुम्हाला?
पार्टी देणार ना बाबा, काय तू पार्टीसाठी.
आज दहा तारीख आहे. एक वीस तारीखपर्यंत चालेल तुम्हाला?
हा ठीक आहे, वीस तारखेपर्यंत करून ठेवा.
हा, एक मिनिट एक मिनिट. वीस तारीखला ट्युजडे बंद आहे.
ओके.
तुम्ही एकोणीसला या. महिला
म्हणजे स- सुट्टीच्याच दिवशी येणार हा, संडे.
चालेल, संडे या. संडे.
बघ कुठला वार आहे.
अठरा तारीख संडे आहे.
चालेल.
हा, अठराला संडे.
पार्टी द्यावी लागेल हा भाई तुला.
इन्कम
मास्टर उभे आहेत.
हा मोठे शेट आहेत.
शर्ट हा आहे. अच्छा अच्छा.
दादा, डिस्काउंट करा.
केला एकदम मस्त व्यवस्थित योग्य रेट लावून दिला तुम्हाला मी.
खूप चांगली हेल्प केली. तुमचं नाव काय?
नरेश.
नरेश, thank you. हा, खूप चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड केला तुम्ही.
चालेल.
तर फायनली आमची शॉपिंग झाली आहे. भुलभुलैया गल्लीत आलो होतो इकडे उल्हासनगरमध्ये.
संभाल.
यांचं शॉप ऍक्च्युली तीन चार माळ्याचं आहे.
हा, झालं का?
हा, झालं. Thank you, thank you.
Okay, चल, thank you.
मित्रांनो, फायनली शॉपिंग झाली आमची. चौदा हजारात पूर्ण लग्न झालं याचं. <laughs> पूर्ण लग्नाची शॉपिंग इथे चौदा हजारात झाली. दादरला गेला होता तो रेट वगैरे काढायला. तर मेन गुपित काय आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये सांगेन लग्नाच्या वगैरे. आणि चौदा हजारात पूर्ण नवरदेवाची तयारी झाली.
नवरदेव खुश आहे.
ऍक्च्युली माझे पण पैसे वाचले आहेत त्यात माझ्या घरच्या साईडनी. <laughs> तर हा, तर काका thank you, खूप छान वाटलं इथे तुमची.
ते भावा ते भावाला पार्टीसाठी ठेवले.
हा, नक्की नक्की. चला चला काका, thank you, खूप छान वाटलं. चल दोस्त. मित्रांनो बघा, लग्नाचे कपडे घेऊन झाले त्याचे. आता लग्नासाठी बॅग शोधतोय माई.
लग्न करून बघ काय होतं.
काय काय
ए, नाही नाही, एकदम प्रॉपर चौकोन, ते गोल आहे.
गोल आहे गोल.
गोल नाही, एकदम गोल नाही, चौकोन मध्ये असं.
चौकन गोल.
हे बघ, ही कशी आहे, ही बघ, ही बघ. हे काय आहे? ते छोटा
हा एक छोटा आहे.
ते छोटा.
घेतोय बॅग.
वारंटी भी दिया था ना कुछ बोला था आपने, एक साल का कुछ की डेढ़ साल का कुछ बोला था ना. झालंय आपलं घेऊन.
हा चला लग्न.
चला, <laughs> लग्नाची तयारी केली मी आता.
फायनली बॅग पण घेतली आहे. आता फक्त सुटकेस भरून डायरेक्ट लग्नाला गावी.
सर्वांनी लग्नाला यायचा.
हा हा
त्याची प्राइस करा.
घेतोय.
हा, मग त्याच्यावर टाकून.
येईल ना तो.
वन फिफ्टी में दे दो भाई.
हा, वन
वन फिफ्टी अंकल. नहीं नहीं, वन फिफ्टी.
One fifty.
अरे उसके लिए क्या इतना बड़ा बैग लिया हम लोग ने यार. बार्गेनिंग कर करने के लिए लेके आए मेरे को ये लोग.
हा हा
हा, आतमध्ये टाक.
विलास, बार्गेनिंग करायला आणलं की नाही मला?
हा, बरोबर. तुला त्याच्यासाठी आणतो भावा.
बॅग भर आणि डायरेक्ट जोगेश्वरीला आता पाच ना, कुठे थांबायचं नाही रस्त्यात.
आता थांबणार नाही.
बघून घे एकदम चॅन वगैरे.
बरोबर बघून घे.
अरे इसका बिल देना कुछ वारंटी वारंटी का. हाँ, कार्ड दे दो तेरा, ले लो पे लो.
तर मित्रांनो, फायनली आमची शॉपिंग वगैरे करून झाली आहे.